SANGLI शहरातील शीतपेय विक्री करणाऱ्या व्यावसायिकाला दुकानातील कामगाराने गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. विक्री केलेल्या शीतपेयांच्या 1,59,742 रुपयांच्या रकमेवर डल्ला मारत फसवणूक केली आहे. सदर फसवणुकीचा प्रकार हा 3 डिसेंबर 2023 ते 9 डिसेंबर 2023 या कालावधीत घडलेला आहे. या प्रकरणी व्यावसायिक श्रीकृष्ण जामराव माळी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणारा अभिजित कृष्णा गोरे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. श्रीकृष्ण माळी यांचा माळी एजन्सीच्या नावाने शीतपेय विक्रीचा होलसेल व्यवसाय आहे. त्यांच्याकडे शीतपेय फिरून विक्री आणि ऑर्डर घेण्यासाठी संशयित अभिजित गोरे हा काम करत होता. त्यांच्या माळी एजन्सीचे गोडाऊन हे माळी टॉकीजवळ आहे. संशयित गोरे यांनी 3 डिसेंबर 2023 ते 9 डिसेंबर 2023 या कालावधीत शहरातील विविध दुकानांवर शीतपेयांच्या बाटल्यांची विक्री केली. त्यावेळी गोरे यांनी दुकानदारांकडून विक्री केलेल्या शीतपेयांची रक्कम तसेच उधारीची एकूण 1,59,472 रुपयांची रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी परस्पर घेऊन विश्वासघात करत फसवणूक केली. सदर फसवणुकीचा प्रकार निदर्शनास येताच श्रीकृष्ण माळी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. Bureau report, SBN Marathi, Sangli.